चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आज आपण काही आसनं पाहणार आहोत. तर झोपून आसनं पाहणार आहोत आजचे. तर काही आसनांमध्ये आपण पोटाचा गॅस धरणं किंवा ॲसिडिटीसारखा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच त्याच्यामुळं सॉल्व्ह होऊ शकतो. पाठीवरती झोपायचे, पाय सरळ ठेवायचे, हात सरळ जमिनीला खाली, एक पाय उचलायचा आणि one two three four five six seven eight nine ten. दुसरा पाय one two three four five six seven eight nine ten. आणखी एकदा one two three four five six seven eight nine ten. नाही, चला आता दोन्ही पाय आपल्याला वरती घ्यायचे आणि दोन्ही गुडघ्याच्या मध्ये नाकाचा शेंडा लागला पाहिजे. ओके, आणखी एकदा. ओके, रिलॅक्स. हे आसनामुळं आपली पचनशक्ती चांगली होती. पोटात गॅस वगैरे झाला असेल तर तो गॅससुद्धा क्लिअर होऊन जातो. चला, सरळ पायवरती आणि one two three four five six seven eight nine ten. Okay, आणखी एकदा one two three four five six seven eight nine ten. Okay, relax व्हायचं, पाय सरळ खाली घ्यायचे, रिलॅक्स. चला, आता आपल्याला हात आणि पाय दोन्हींचा एकमेकांना स्पर्श करायचा. One Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आणखी एकदा. One, two, three, four, five, six, seven. Cross हाताने क्रॉस पाय. ओके, रिलॅक्स व्हायचं. चलो, आणखी एक आसन पाहणार आहेत आपण. आता दोन्ही पाय सरळ उचलायचे आणि दोन्ही हातांनी स्पर्श करायचा. वन, टू, थ्री, शक्य होईल तेवढं पाय वरती आणायचे. Four, five, six, seven, eight, nine, ten. Okay, या पद्धतीने आपण आसनं करायचे आणि याचा नित्य सराव करायचा. खूप छान रिझल्ट आपल्याला मिळतील. नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.